STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मंगेश कांबळे, प्रतिनिधी, सांगली. The Savalaj cooperative credit society limited, Savalaj, तालुका तासगाव, जिल्हा सांगली यांना प्रतिष्ठित नवराष्ट्र कोऑपरेटिव्ह अवॉर्ड 2025ने मुंबई येथे सन्मानित करण्यात आले. राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, आमदार विनय कोरे, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड तसेच सहकार विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे यांच्या हस्ते हा भव्य पुरस्कार यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई येथे प्रदान करण्यात आला. दैनिक नवभारत नवराष्ट्रचे प्रेसिडेंट श्रीनिवासराव, महाराष्ट्र संपादक संजय मलमे आणि नवराष्ट्रच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत झालेला हा गौरवशाली सोहळा सहकार क्षेत्रासाठी प्रेरणादायी ठरला. अत्यंत कमी कालावधीत उल्लेखनीय कामगिरी करून ऑडिट अ वर्ग प्राप्त करणाऱ्या या संस्थेची निवड राज्यातील अग्रगण्य सहकारी संस्था म्हणून झाली आहे. संस्थेचे संस्थापक चेअरमन विवेक राजू सावंत यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पारदर्शक व्यवहार, विश्वासार्ह सेवा आणि लोकाभिमुख दृष्टिकोन या तत्वांवर संस्था स्थिरपणे वाटचाल करत आहे. या सन्मानामुळे सावळज क्रेडिट सोसायटीच्या प्रत्येक सदस्याचा अभिमान वाढला असून शेतकरी, उद्योजक आणि सर्वसामान्य नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी, ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देण्यासाठी, आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने नवे पर्व सुरू करण्यासाठी संस्था आणखी जोमाने कार्यरत राहील, असा दृढ निर्धार संचालक मंडळाने व्यक्त केला आहे. दी सावळज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी परिवाराचे मनपूर्वक अभिनंदन. सहकार क्षेत्रातील या तेजस्वी कामगिरीला हार्दिक सलाम. STAR INDIA NEWS मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मुख्य संपादक प्रकाश लोंढे, STAR INDIA NEWS Marathi.